नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संकष्टी आहे आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक न करता आज ओल्या नारळाच्या करंज्या केल्यात. सुंदर दिसतायत ना? पण फक्त दिसायला नाही तर झाल्यातही छान crumbly. आता या करंज्यांची पारी करण्यासाठी इथे मी परातीमध्ये एक मोठी वाटी मैदा घेतला आहे आणि आपली नेहमीची वाटी असते ती अर्धी वाटी रवा घेतला आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकलं. हाताने रवा, मैदा आणि मीठ एकजीव करून घेतलं. त्या पिठात मोहन घालण्यासाठी मी इथे साजूक तूप गरम करून घेतलं. तूप छान कडकडीत गरम झालं मग हे पिठात घातलं आणि सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घेतलं. हे तूप हाताने पिठाला असं चोळून लावायचं, मुळे करंजीचं आवरण एकदम खुसखुशीत होतं. आता 2 मिनिटं असं पीठ आणि तूप एकजीव केलं की मग त्यात लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घेतलं. आता हे पीठ चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही कारण यात रवा घातला आहे आणि रवा ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल, त्यामुळे नंतर पीठ थोडंसं घट्ट होईल. या karanjya करताना हे पीठ आधी मळून ठेवायचं आणि नंतर मग सारणाची तयारी करायची, कारण यातला जो रवा आहे ना तो भिजायला हवा. आधी साधारणसं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालं की याला आपण जरासं तुपाचा हात लावून गोळा करून झाकून ठेवायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे तर 15-20 मिनिटं आपण याच्यावर एक झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत चून तयार करून घेऊया. आपण इथे एक नारळ फोडून घेतला आहे. करंज्यांसाठी पाणी असलेला आणि बाहेरून साधारण सफेद असलेला म्हणजेच कोवळा नारळ घ्यायचा, त्यामुळे सारणाला चव छान येते. हा नारळ किसून घेतला की मग एक कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि 1 चमचा खसखस घालायची. 2 सेकंदासाठी खसखस परतली की यामध्येच आपल्याला हे ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं घातलं की त्याचबरोबर आपण यामध्ये गूळ घालायचं आहे आणि खोबरं एकत्र परतायचं. असं गूळ आणि खोबरं एकत्र घालून परतलं तर सारण बनायला वेळ लागतो, पण तरीही आधी खोबरं भाजून मग गूळ घालायचं नाही, कारण आधी खोबरं परतलं ना की मग त्यामधला जो रस असतो तो सुकून जातो. खोबरं गूळ एकत्र भाजलं की सारणाचं टेक्स्चर आणि जी गोडी येते ना ती वेगळीच असते. आणि हे पदार्थ आपण रोज करत नसतो, सणासुदीला करतो ना, त्यामुळे थोडा वेळ देऊनच करायचे. हे सारण होतं आहे तोपर्यंत थोडे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊया. मी इथे पिस्ता आणि काजू घेतलेत. इथे ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो.
मी किसणीवरच काजूही बारीक करून घेतलेत. आता आपलं सारण होत आलं आहे. यात मी आता ड्रायफ्रूट्स घालून घेते. पिस्ता आणि काजू घातले, त्याचबरोबर मी थोडे किसमिसही घालणार आहे. आता एकदा हे मिश्रण सगळं ढवळलं की मग मी गॅस बंद करते. आपलं सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. गॅस बंद केल्यानंतर मी 1 चमचा वेलची पूड घालणार आहे. आता आपलं सारण तर तयार झालेलं आहे. आपण karanjya करायला घेऊया. आपल्याला जर या karanjya साठ्याच्या करायच्या असतील तर साठा आधी तयार करून घ्यायचा किंवा karanjya साध्या केल्या तरीही छान होतात. इथे मी 2 चमचे तुपामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर घातलं आहे आणि साठा तयार करून घेतला आहे. आता आपलं पीठ पण छान मुरलं आहे. तरी 2 मिनिटं तुपाच्या हाताने हे पीठ मळून घेऊया आणि पीठ मळल्यानंतर याचे चपातीचे गोळे करतो तसे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि गोळे करून झाले की याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्याआधी आपण एक पोळी लाटून घेऊया आणि ही पोळी पीठ लावून अगदी पातळ लाटून घ्यायची आहे. अशी पातळ आणि मोठी पोळी लाटून घेऊया आणि ही पोळी लाटून झाल्यावर एका ताटात काढून ठेवूया आणि दुसरा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यायची. आणि ही पोळी लाटून झाली की त्यावर जो आपण साठा केला आहे ना तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. पूर्ण पोळीला आपण साठा लावून घेतला की नंतर मग दुसरी पोळी जी आहे ती त्याच्यावर घालायची आणि दोन्ही पोळ्यांच्या कडा जुळवून घेऊन वरच्या पोळीवरही साठा लावून घ्यायचा आणि मग त्याचा एक रोल करायचा. या प्रकारे रोल केला की मग एका कटरने किंवा चाकूने याचे असे तुकडे करून घ्यायचे आणि एक एक पीस हातात घेऊन त्याच्या लाट्या करून घ्यायच्या. लाटी करताना तिरकी दाबायची म्हणजे करंजी तेलामध्ये फुटणार नाही. आता आपण करंजीची पारी लाटून घेऊया. पारी लाटताना एकदम पातळ लाटायची. ही पहा, पुरीपेक्षा थोडीशी मोठी पारी लाटायची आणि या पुरीवर सारण ठेवून करंजी बनवून घ्यायची. मी करंजीच्या साच्यावर पुरी ठेवली आहे आणि आता याच्यामध्ये हे सारण भरून घेणार आहे. व्यवस्थित सारण भरलं की मग कडेला थोडं पाण्याचं बोट फिरवायचं आणि दुसरा भाग त्याच्यावर ठेवून करंजी व्यवस्थित चिकटवून घ्यायची. आता करंजी बंद केली की व्यवस्थित चिकटली की मग साचा बंद करून याची करंजी कापून घ्यायची.
हे पहा, उरलेलं पीठ काढून घ्यायचं. आपली करंजी तयार झाली. मी तुम्हाला दोनच karanjya करून दाखवते. आणि हे जे पीठ आहे ना बाकीचं, ते झाकून ठेवायचं आहे, कारण karanjya होई होईपर्यंत आपलं पीठ सुकू शकतं. म्हणून मी पीठ झाकून ठेवते आणि बाकीच्या सगळ्या karanjya करून घेते. आणि सगळ्या karanjya झाल्या की मग गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आणि तेलात मावतील एवढ्या 3 किंवा 4 karanjya सोडायच्या. आणि या karanjya दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. karanjya तळल्या की निथळून बाहेर काढायच्या, पण तशाही या karanjya थोड्याही तेलकट होत नाहीत. कोकणात बाप्पाच्या नैवेद्यासाठी या ओल्या नारळाच्या karanjya केल्या जातात आणि या karanjya चवीलाही उत्कृष्ट लागतात. वरून खुसखुशीत क्रंची आणि आत एकदम नरम चुनगुळाचं सारण, खूपच छान blend येतो. खूप साधी सोपी recipe आहे, पण खाणारा या करंज्यांच्या प्रेमातच पडतो. तो 2-4 karanjya खाऊन मन भरत नाही. एका नारळाच्या चुनामध्ये बाप्पासाठी आज बरोबर 21 karanjya झाल्या. तुम्ही सुद्धा या karanjya करून बघा आणि आवडल्यास अभिप्राय तर द्याच, पण त्याचबरोबर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.